Nagpur आतील खड्डे बुजवण्याची डेडलाईन आता संपली आहे. डेडलाईन संपूनही Nagpurच्या रस्त्यांवर मात्र खड्डे तसेच आहेत. Nagpur palika आयुक्तांनी एकतीस मे पर्यंतची डेडलाईन दिली होती. Nagpurातील अनेक रस्त्यांच्या बाजूला आणि पाईपलाईनच्या कामासाठी तीन ते चार फुटांचे खड्डे त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मोठा पाऊस आल्यास हे खड्डे जीवघेणे ठरण्याची भीती व्यक्त करण्यात आली.
पावसाळा सुरू होण्यापूर्वी nagpur शहरातील जेवढे रस्त्यालगतचे खड्डे आहेत किंवा रस्त्यावरील खड्डे आहेत ते योग्य करण्याचे आणि ते व्यवस्थित बुजवण्याचे आदेश मनपा आयुक्तांनी दिलेले होते. मात्र nagpur शहरात अजूनही अनेक ठिकाणी जे आहेत अनेक रस्त्यांवर जे खड्डे आहेत ते आपल्याला दिसून येतात. खास करून nagpur शहर हे त्याच्या सिमेंट रस्त्यांच्या गुळगुळीत सिमेंट रस्त्यांमुळे देखील ओळखलं जातं. मात्र या सिमेंट रस्त्यांच्या शेजारी असणारे जे मोठमोठाले सर्व्हिस लाईन असतात किंवा खड्डे आहेत ते यासाठी आपल्याला खणून असल्याचे खोदून असल्याचं सध्या हे चित्र दिसून येत आहे. हे जे खड्डे आहेत हे साधारणतः नळाच्या पाण्याची पाईपलाईन असेल किंवा इलेक्ट्रिकची जुळ जोडणी असेल किंवा गटाराची जी पाईपलाईन असेल त्यासाठी खोदले जातात. आणि हे एकदा सिमेंट रस्ते बनवल्यावर नंतर देखील वारंवार अशा प्रकारचे खड्डे अनेक ठिकाणी, खड्डे म्हणण्यापेक्षा ती पाईपलाईन खोदण्यासाठी अशा प्रकारच्या ज्या खोल भाग आहे असा हा खोदण्यात येतो. मात्र तो बुजवण्याची जी तसदी आहे ती लवकरात लवकर घेतल्या जात नाही आणि अनेक महिने अशा प्रकारचं काम हे महानगरपालिकेच्या तर्फे सुरू असतं. मात्र हे लवकरात लवकर बुजवण्याचे आणि पावसाळ्यापूर्वी बुजवण्याचा जो आदेश आहे तो महापालिका आयुक्तांनी दिलेला होता. आणि जर हे खड्डे वेळेत जर बुजवलेले नाही तर कंत्राटदारासोबतच अभियंत्यावर देखील कारवाईचा इशारा महानगरपालिका आयुक्तांनी दिलेला होता. मात्र त्यानंतरही शहरातील अनेक रस्त्यालगतचे जे खड्डे आहेत ते असेच न बुजवल्याचे आणि असेच उघडे पडल्याचे दिसून येत आहे. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, nagpur.